तर मित्रांनो मित्रांनो विषय असा आहे की अख्खा महाराष्ट्र पेटला आहे. का पेटलाय जरा बघू. मित्रांनो, एका माणसामुळं अख्खा महाराष्ट्र पेटलाय. एका माणसामुळं अख्खा महाराष्ट्र पेटलाय. पेटवणाऱ्यांनी फक्त लांबूनच तापायचं, काडी टाकणाऱ्यांनी फक्त लांबूनच तापायचं. त्याला माहिती आहे कोणत्या नेत्याला कुठं कसं कापायचं, त्याला पक्का माहिती आहे की कोणत्या नेत्याला कुठं कसं कापायचं. आम्हाला पण माहिती आहे हे आरक्षण नाही कुणाच्या बापाचं. आम्हाला पण माहिती आहे हे आरक्षण नाही कुणाच्या बापाचं. फक्त आमचं एकच सांगणं आहे, फक्त आमचं एकच सांगणं की तुम्ही दूध पिऊ नका त्या विषारी सापाचं. तुम्ही दूध पिऊ नका त्या विषारी सापाचं. तुम्ही लढून आंदोलन करून, तुम्ही लढून आंदोलन करून या सरकारने पण तुमच्यावरच कोपायचं, या सरकारने पण तुमच्यावरच कोपायचं. त्यामुळं आमचं फक्त एकच सांगणं की तुम्ही दूध पिऊ नका त्या विषारी सापाचं. तुम्ही दूध पिऊ नका त्या विषारी सापाचं. म्हणून सांगतोय की एका माणसामुळं अख्खा महाराष्ट्र पेटला. काडी टाकणाऱ्यांनी फक्त लांबूनच तापायचं, काडी टाकणाऱ्यांनी फक्त लांबूनच तापायचं. पण आमचं एकच सांगणं की तुम्ही दूध पिऊ नका त्या विषारी सापाचं. दुःख वाटतंय हे ऐकून बघून तुम्हाला फसवलं म्हणून, दुःख वाटतंय हे ऐकून बघून तुम्हाला फसवलं म्हणून या सरकारने पण तुमच्यावरच कोपायचं, या सरकारने पण तुमच्यावरच कोपायचं. त्यामुळं तुम्ही फक्त दूध पिऊ नका त्या विषारी सापाचं. तुम्ही दूध पिऊ नका फक्त त्या.